ते अंडे खाते, आता करते, आता
मी आता स्वयंपाक करते.
इथे बघते, आता करते, मम्मा लगेच भांडते.
मम्मा लगेच भांडते, मग तू हे काय करते? मग मी सांगते ना कसं करायचं, तू तू लगेच तुझं पुढचं चाललंय. हे असं असं हे थोडक्यात असं असं वरच्यावर काढायचं असतं. तू इतकं उकरून टाकलं तर कसं व्हायचं ते? हा सांग बरं मला. तर हाय गाईज, कसे आहात? मस्त मजेत ना? तर मी स्वाती तुमचं माझ्या चॅनलवरती अगदी मी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही करतोय दोघी जणी स्वयंपाक. काय बच्चा? आता आम्ही करतोय जेवण. तर तर तुम्हाला मदत करते ना बच्चा?
मम्मा येते टाक,
हो टाकते. हा,
मला खायचे अंडे. येते टाक,
अंडे खायचे तुला?
येते टाक,
हं, देते.
टाक होत नाही.
काहीच होत नाही, काहीच होत नाही, पण तुझा हात लागला का लय काय काय होतं. नको नको ना, अगं नको ना, नको ना,
मग इथे जाऊ दे ना.
मग तू हात लावू नको. अशी मस्ती आहे. कसं काम करायचं आता? किती वेळाचं झालंय, चाललंय. इथंच उभी आहे, चेअर मस्त घेतली, त्याच्यावरती उभी राहिली आहे आणि मी करते मी करते. नको ना, नको ना, नको ना, अगं नको ना.
मम्मा श्याम सगळं आहे ना.
हम्म
मम्मा याला काय म्हणता? साई मामाचं घर.
हम्म
याला काय म्हणता?
काय म्हणतात?
पीक.
पीक पीक कुठे आहे तिथं? तिकडे साहेब मामा त्यांच्या इकडे आहे ना पीक. बोल ना तू, बोल ना. ऐ बच्चा तिकडं बोल ना. ऐ तिकडं बोल ना.
हाय गाईज, मी आता ना मी आता मी आता जेवण करते.
हां,
मग हे आता वांगे बनवते मला खायला. तर मी इथं क्यू म्हणते पीक डब्ल्यू एस बाय ए आता म्हणते, म्हणजे लगेच म्हणते.
मम्मा लगेच भांडते. अगं पण मग तू रिकामा उद्योग करते, मग मम्मा भांडणारच ना. का ग बच्चा? पप्पा कुठे गेले तुझे? सांग तिकडं, पप्पा कुठे आहे तुझे? नको ना ग, सांग ना. ऐ तू काय करत होती आता?